सध्या सिनेसृष्टीत लग्न सराईचा मोसम सुरू आहे. एकानंतर एक कलाकार लग्नबंधनात अडकत असून चाहत्यांना सुखद धक्का देत असतात. अमृता देशमुख, स्वानंदी टिकेकर, मुग्धा प्रथमेश लघाटे यांनी देखील लग्नगाठ बांधून नव्या आयुष्याला सुरुवात केली. या यादीत आता अजून एक नाव जोडले जाणार आहे, ते म्हणजे तितीक्षा आणि सिद्धार्थ यांचे. तितीक्षा ही मराठी सिनेसृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री असून सध्या ती सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेत मुख्य भूमिका साकारत आहे. सिद्धार्थ हा सुद्धा अभिनेता असून त्याने दृश्यम टू या सिनेमात काम केलंय. तू अशी जवळी रहा या मराठी मालिकेत दोघांनी एकत्र काम केलं होतं. काही दिवसांपूर्वी तितीक्षाने आपल्या केळवणाचा फोटो इंस्टाग्रामवर शेअर करत त्याने मला डेटसाठी विचारलं आणि त्याचं रूपांतर केळवणात झालं असं कॅप्शन देऊन प्रेमाची कबुली दिली होती. म्हणून आता हे दोघं कधी लग्नबंधनात अडकणार याकडे चाहत्यांचे लक्ष लागले आहे. या चर्चा असतानाच सिद्धार्थने तितीक्षाला लग्नासाठी कसे विचारले हा व्हिडिओ व्हॅलेंटाईनला the proposal या नावाने सोशल मीडियावर शेअर केला. या व्हिडिओमध्ये तितीक्षा नेहमीप्रमाणे शूटला गेली असता त्या ठिकाणी जाऊन सिद्धार्थने तिला प्रपोज केलंय. सिद्धार्थने हा प्रपोजल माझ्या आयुष्यातील खूप सुंदर आठवण होणार आहे असे सुद्धा म्हटले आहे. या व्हिडिओवर चाहत्यांनी शुभेच्छांचा वर्षाव केला असून आता हे दोघं लवकरच लग्नबंधनात अडकणार आहेत. तुम्हाला हा प्रपोजल कसा वाटला हे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा.